आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष दोन हजार पंचवीस साजरं करताना विविध उपक्रम राबवले जात असताना पर्यावरण संवर्धन आणि वृक्षारोपण यावर अधिक भर द्या, असं सर्व उपक्रम विविध सरकारी सहकारी संस्थांच्या सक्रिय सहभागातून आणि मदतीनं राबवा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त विविध कार्यक्रमांची आखणी करण्यासाठी विधानभवन इथं राज्य शिखर परिषदेच्या बैठकीत दिले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भजनांवर आधारित विदर्भस्तरीय खंजरी भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं दिनांक सोळा आणि सतरा जुलै रोजी सकाळी आठ वाजल्यापासून संताजी सभागृह, सोमवारी क्वार्टर, सक्करदरा इथं ही स्पर्धा होणार आहे, अशी माहिती आज चौदा जुलै रोजी पत्रकार परिषदेत देण्यात आली. महाअंतिम फेरी अठरा जुलैला होईल. गेल्या काही निवडणुकांमध्ये ईव्हीएम संदर्भात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गडबडी आढळून आल्या असं सांगत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसदेमध्ये आणि देशभरात आवाज उठवला. आम्हीही लोकशाही रक्षणासाठी आणि निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि विश्वासार्हता नांदावी यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका या ईव्हीएमऐवजी पारंपरिक बॅलेट पेपरवर घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं तात्काळ मतदार यादीतील त्रुटी दुरुस्त कराव्यात, बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचा निर्णय घ्यावा, अशा मागण्यांसह नागपूर इथून अधिकृत निवेदन राज्य शासन आणि राज्य निवडणूक आयोगाला अठरा जुलै रोजी सादर करणार असल्याचं लोकशाही वाचवा बॅलेट पेपर आणा कृती समितीचे संयोजक कुणाल राऊत यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत सांगितलं. शैक्षणिक कारणासाठी कोणत्याही विद्यार्थ्यांचं जात प्रमाणपत्र पडताळणी अभावी नुकसान होऊ नये यासाठी नागपूर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीमार्फत विशेष मोहीम घेण्यात आली आहे. माझा हक्क माझे जात वैधता प्रमाणपत्र या अभियानांतर्गत नागपूर जिल्ह्यातील सर्व संबंधित पालक आणि विद्यार्थ्यांनी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन उपायुक्त तथा समितीचे सदस्य मंगेश वानखेडे यांनी केलं आहे. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताला विजयासाठी चौतीस धावा करण्याची आवश्यकता आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या नऊ गडी बाद एकशे एकोणसाठ धावा झाल्या होत्या. मालिकेत दोन्ही संघांनी आतापर्यंत प्रत्येकी एक सामना जिंकला आहे. विदर्भात उद्या नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाच्या हलक्या सरींची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.